केली किंवा मला स स संधी दिली त्याबद्दल मी त्यांचेही, वझे सरांचे आणि सर्वांचेच खूप मनापासून आभार मानते. आपण कार्यक्रम मुलाखत या स्वरूपात करणार होतो, परंतु आज असं लक्षात आलं की मुलाखत मुलाखत नंतर मला खास करून असं आग्रह झाला काही लोकांकडून की मॅडम तुम्ही व्हिडिओज दाखवा. मुलाखतीमध्ये व्हिडिओ दाखवणं आणि हे सगळं आम्हाला तांत्रिकदृष्ट्या काही नीटपणे, ज्याला आपण घडी बसणं म्हणतात, तसं काही बसत नव्हतं. त्यामुळे आम्ही असा विचार केला की थोडंसं आपण ह्याचं स्वरूप बदलायचं आहे. आधी मी तुम्हाला मनोगत म्हणून माझे अनुभव सांगेन आणि मुलाखतीसाठी काही लोक इथे प्रश्न घेऊन आलेली असतीलच आणि तुम्ही मुद्दामून ते प्रश्न तयार करा. काही काही जागाही मी तुम्हाला देईन की ज्यामुळे तुमच्या मनामध्ये प्रश्न तयार होतील. तर तुम्ही निश्चितपणे हा आपला संवादात्मक कार्यक्रम होईल. वन टू वन मुलाखत न करता आपण सगळ्यांनी मिळून एक सुसंवादात्मक कार्यक्रम करावा असं थोडंसं आम्ही ह्याच्यामध्ये बदल केलेला आहे. मला वाटतं तो तुम्ही आवडून घ्या.